आनंदी राहोत ते लोक ज्यांनी आपल्याला रडवलंय. जाणून बुजून नव्हे तरीही त्यांनी आपल्याला खूप मजबूत बनवलंय. जर तुम्ही माझ्या सगळ्यात वाईट काळात माझ्यासोबत नव्हता तर तुम्हाला माझ्या सगळ्यात चांगल्या काळाचा हक्क नाही. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला आतून शांत करू शकाल त्या दिवशी तुमच्या त्या शांततेमुळे संपूर्ण जग अस्वस्थ होईल. खोटं बोलून मन जिंकणं मला कधीच आलं नाही, म्हणूनच खरं बोलून अनेक लोक गमावले मी. सहनशीलता संपली की जर कोणी बंड करत असेल तर लोक हे म्हणत नाहीत की आपण त्याला असं बनवलंय, तर ते म्हणतात आपल्याला आधीच माहीत होतं की हा असाच आहे. नशिबात लिहिलेलं सगळं सहन करावं लागतं मित्रा, कारण त्रास विकत मिळत नाही आणि शांतता विकत घेता येत नाही. जेव्हा विषय स्वाभिमानाचा असेल तेव्हा आवाज उठवणं गरजेचं असतं. जेव्हा कोणी तुमची कदर करत नसेल तेव्हा त्यांच्यापासून दूर जाणं गरजेचं असतं. कधीपर्यंत आपण अपमानासमोर झुकत बसायचं? स्वतःच्या सन्मानासाठी कधीकधी आक्षेप नोंदवणं गरजेचं आहे. तुम्हाला कोणावर कितीही प्रेम असो, जर तुम्ही त्याची स्वातंत्र्य हिरावून घेऊ लागलात तर त्याचं तुमच्यावरचं प्रेम कमी होईल, कारण प्रेमापेक्षा स्वातंत्र्य जास्त मौल्यवान असतं. ही दुनिया फारच विसरभोळी आहे. तिला फक्त तेवढंच आठवतं जेवढ्याने तिचा स्वार्थ सिद्ध होतो. उरलेल्यांना ती टाकून पुढे निघून जाते. उधार फक्त पैशांचंच नसतं, विश्वासाचं आणि वेळेचं देखील असतं. आणि जेव्हा ते परत मिळत नाही तेव्हा फक्त खिसाच नाही तर नातेसुद्धा रिकामे होतात. जीवनात इतकं समजूतदार नक्की बना की तुम्हाला कळायला हवं कोणी तुम्हाला किती मूर्ख बनवलं आहे. नात्यांमध्ये किंवा प्रेमात काहीतरी द्यायचं असेल तर विश्वास, प्रामाणिकपणा आणि वेळ द्या. फुलं आणि दागिने तर कुठेही मिळतात. पिंडदान करा अशा नात्यांचं जी तुमच्या पडताना हसतात आणि सावरताच निखाऱ्यात रूपांतर होतात. आश्चर्य वाटतं अशा लोकांना पाहून जे प्रत्येक गोष्टीत खोटं बोलतात, फसवणूक करतात. अखेर ते स्वतःकडे आरशात बघून कसं जगतात. नात्यांना पूर्ण प्रामाणिकपणा, प्रेम, वेळ आणि सन्मान द्या. पण जर त्या नात्यात तुमचं महत्त्व नसेल तर अजिबात संकोच न करता ते नातं तोडा. स्वतःवर इतकं प्रेम करा की कोणीही तुम्हाला स्वतःपासून वेगळं करू शकणार नाही. इतरांना ओळखणं म्हणजे ज्ञान, पण स्वतःला ओळखणं म्हणजे आत्मज्ञान. तुमची स्तुती होत असेल तर जरा सावध राहा, कारण तिच्या माध्यमातून माणसाकडून कुठलीही मूर्खपणा करून घेतली जाऊ शकते. जेव्हा समोरचा माणूस स्वतःला सिद्ध करण्यात इतका व्यस्त असेल की तुमचं खरं त्याला दिसतच नसेल, तेव्हा गप्प बसणं हेच शहाणपण असतं.
जर प्रेमाच्या बदल्यात प्रेम देऊ शकत नसाल तरी प्रामाणिकपणा द्या. नियती प्रामाणिकपणा स्वीकारते, फसवणूक नाही. जीवनात प्रेम असेल तर पूर, वादळ, वारा यातही आनंदाने जगता येतं. आणि जर प्रेम नसेल तर श्रावणचा पाऊस देखील जणू चैत्राची आग लागलेली वाटते. जीवनात सगळ्यात जास्त वेदना तेव्हा होतात जेव्हा तुम्ही खरं बोलत असता, योग्य असता, पण तुम्हाला ऐकणारं आणि समजून घेणारं कोणीही नसतं, इथपर्यंत की आपलेही नाही. ज्याने ही जिंदगी दिली त्याला सावलीसुद्धा दिसत नाही. झोळ्या भरतात पण देणारा मात्र कधीच दिसत नाही. त्याची काळजी करू नका ज्याचा विश्वास वेळेसोबत बदलतो. काळजी त्यांची करा ज्यांचा विश्वास तुमच्यावर तेव्हाही कायम राहतो जेव्हा तुमची वेळ बदलते. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.